नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लाल भोपळ्याचे तिखट घारगे. यासाठी आपण इथं भोपळा साल काढून दोन शिट्ट्या गेल्या व्हिडिओ मी मध्ये मी जसं दाखवलं तसं दोन शिट्ट्या देऊन तो भोपळा खिसून घेतलेला आहे. भोपळा हा कमी कॅलरीज आणि पॅक ऑफ न्यूट्रियंट किंवा मायक्रोन्यूट्रियंट म्हटलं जातं. त्यानंतर आपण तीन चमचे धने, दोन चमचे जिरे, एक चमचाभर मिरी, त्यानंतर दोन चमचे ओवा आणि दोन चमचे बडीशेप घेतलेला आहे. त्यातलं जे मिरी, धने आणि जिरे आहेत ते हलकेसे आपण भाजून घेणार आहोत. ते भाजत असताना थोडंसं आपण मीठ टाकायचं आहे, जेणेकरून त्याचे फ्लेवर्स चांगले येतात. पुरीमध्ये त्याचा वास जो आहे मसाल्यांचा चांगला येतो. त्यानंतर शेवटी शेवटी आपण फक्त गरम होण्यासाठी बडीशेप दोन चमचे जी घेतलेली होती ती हलकीशी गरम करून घ्यायची, जेणेकरून ती बारीक चांगली व्हावी. आणि मग हे खिसलेल्या भोपळ्यामध्ये हे मसाले मिक्सरला बारीक करून घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मूठभर कसुरी मेथी, त्यानंतर ओवा, त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ, त्यानंतर हिंग एक छोटा चमचा. त्यानंतर आपण घेणार आहोत लाल तिखट. लाल तिखट मी इथं दोन सूपचे मोठे चमचे भरून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आब अगोदर आपण इथं मिरीसुद्धा वापरलेली आहे. त्यानंतर जे घारगे आहेत ते खुसखुशीत होण्यासाठी आपण इथं दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसनसुद्धा घातलेलं आहे. इथं पहा, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेवढं तो शिजवलेल्या भोपळ्याला जेवढं पाणी सुटतं त्यामध्ये पिठं घालून आपण हे घट्ट पीठ मळून घेणार आहोत. त्यानंतर राहिलेलं जेवढं आपल्याला पीठ त्यामध्ये बसतंय तेवढं आपण गव्हाचं पीठ घालून असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि तो एक तासभर आपण तो भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून त्यावर तीळ घातलेले आहेत. तीळ सजवण्यासाठी लावून घा आपण तीळ पिठामध्ये सुद्धा वापरू शकतो आणि अशा पुऱ्या लाटून आपण त्या तळून घ्यायच्या आहेत. भोपळा हा मुख्यतः करून प्रतिकारशक्ती चांगली ठेवण्यासाठी, डोळे, त्यानंतर त्वचेसाठी, हार्ट साठी हा खूप चांगला मानला जातो, कारण ह्यात पोटॅशियम, झिंकसारखे, त्यानंतर मॅग्नेशियमसारखे घटक आहेत. त्याचबरोबर ह्यात फॅटमध्ये अल्फा लिनोइक ॲसिड असतं, जे हृदयासाठी चांगलं असतं. अशा ह्या पुऱ्या आपण नक्की करून पहा. कशा वाटल्या ते कमेंट करा आणि DOCTOR'S KITCHENला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.